प्रभू श्रीरामचंद्र मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येत करण्यात येणार असल्याने दिनांक 22 जानेवारी रोजी मांसाहार आणि दारू विक्री बंद करावी असा आवाहन सुधाकर महाराज इंगळे यांनी केलं बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस भारतीयांसाठी खूपच महत्वाचा असून ऐतिहासिक आहे हा आम्हा सर्वांसाठी नोंद करण्यात यावा असा दिवस आहे कारण प्रभू श्रीरामचंद्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या इथं करण्यात येणार आहे या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत त्यामुळं दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मांसाहार आणि दारू विक्री बंद करण्यात यावी मांसाहारामुळं असुरी विचार बळावतात असं अनेक ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे असुरी प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी हे आवश्यक आहे स्वहितासाठी आणि देशहितासाठी खूप महत्त्वाचं आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तो एक दिवस उपवास करण्याचा संकल्प केला आहे आपण भारतीयांनीसुद्धा एक संकल्प केला पाहिजे तो म्हणजे हा एक दिवस तरी पूर्ण सात्विक आहार घेऊन आपली सेवा श्रीरामांच्या चरणी अर्पण करावी तसंच आपल्या परिसरातील मंदिर सार्वजनिक हॉल अशा ठिकाणी बावीस तारखेला दुपारी भजन कीर्तन प्रवचन कथा आदी आयोजित करून उत्सव साजरा करावा हा राष्ट्रीय उत्सव झाला पाहिजे असे प्रयत्न सर्वांनी करावेत असं आवाहन सुधाकर महाराज इंगळे यांनी आहे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदेश काढून संपूर्ण राज्यात मांसाहार आणि दारू विक्री बंद करण्यात यावी असं निवेदन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे पाठवण्यात आला आहे असं सुधाकर महाराज इंगळे यांनी कळवलं आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना केली जात आहे देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांनी त्या दिवशी उपवास करण्याचा संकल्प केलेला आहे त्यामुळे भारतातील व महाराष्ट्रातील सर्वच भाविकांनी एक संकल्प करावा की त्या दिवशी आपण सातवीचा आहार घ्यावा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही ईमेलद्वारे निवेदन दिलेलं आहे की एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये मांसाहार व दारू विक्री पूर्णपणे बंद करावी कारण प्रभुरामचंद्रांच्या मूर्तीप्राणप्रतिष्ठेचा हा दिवस म्हणजे आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे ऐतिहासिक असं पाऊल असल्यामुळे याचं स्वागत सर्वांनी अशा सात्विक विचारात करावं असं निवेदन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांना अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे